नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. आज जागतिक महिला दिवस. जागतिक महिला दिनाच्या WH news कडून जगातल्या तमाम महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज माझ्यासोबत नागपूर येथील आणि डिजिटल मीडियामध्ये ज्यांचं नाव आहे, सत्ताधीशच्या संपादिका डॉक्टर ममताताई खांडेकर माझ्यासोबत आहे. ताई, WH news मध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल, जागतिक महिला दिवस आहे आणि महिलांसाठी हा दिवस खूप महत्वाचा आहे आणि तुम्ही पत्रकारिते क्षेत्रामध्ये तुम्ही वावरता. कशी सुरुवात झाली होती तुमच्या पत्रकारितेची, काय सांगाल?
पहिले कोणत्या प्रश्नाचं उत्तर देऊ? जागतिक महिला दिनानिमित्त माझे स्वतःचे काय व्यक्तिगत विषय?
जागतिक महिला दिनीच तुमच्या पत्रकारितेच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
तसे ते 365 दिवस महिलांचेच आहे.
बरोबर.
माझ्या मते 365 दिवस महिलांचे असतात. नेमका एक दिवस का बरं त्यांना महत्व दिलं जातं, हा माझा आक्षेप आहे.
नाही, या एका दिवसासाठी महिलांना लढाई लढावं लागलं आहे जगातल्या महिलांना.
हा त्या मतदानासाठी सुद्धा लढाई लढावी लागलेली आहे. पाश्चिमात्य देशामध्ये महिलांना मतदानाचा सुद्धा अधिकार अनेक दशके आणि त्यांना तो लढून घ्यावा लागला.
मतदानाचा अधिकार नव्हता
हा पण एक इतिहास आहे. चलो ठीक आहे.
आणि भारतामध्ये 1943 मध्ये पहिला 8 मार्चला 1943 जातीय बरोबर.
पण हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान निर्मिती केली त्याच वेळेस त्यांनी भारतातील महिलांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि महिलांना लढावं नाही लागलं भारतासारख्या देशामध्ये. हे आपल्या भारताचं एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल एक. आणि महिला दिन म्हटलं तर ठीक आहे, महिला दिनाच्या निमित्त महिलांचा सत्कार होतात, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचा कर्तृत्वाचा सत्कार होतो, तर त्यासाठी आभार मानले पाहिजे समाजाचे वगैरे.
आणि झालंय पाहिजे.
आणि पत्रकार म्हणून सुरुवात झाली म्हणजे मला पत्रकार व्हायचंच नव्हतं मुळात.
अच्छा. <laughs>
मला समाजशास्त्राचं लेक्चरर व्हायचं होतं, प्राध्यापिका.
हम्म, हम्म, हम्म,
मी 4 विषयात MA केलं, समाजशास्त्रात मी PhD केली.
हम्म,
तर पण मी नेट सेट क्लिअर नाही करू शकले.
हम्म.
आणि माझे भरपूर लेख दैनिक तरुण भारतात यायचे, आकांक्षा पुरवणीत यायचे, मग स्तंभसुद्धा आला पुण्यनगरीमध्ये मंथन म्हणून, तो पण भरपूर लोकप्रिय झाला.
अच्छा. हम्म, हम्म.
म्हणजे म्हणून माझा पत्रकारितेशी परिचय होत गेला.
अच्छा.
आणि मग मी 2010-11 मध्ये मग मी आपल्या विद्यापीठात मी ॲडमिशन घेतली आणि पत्रकारितेची डिग्री घेतली.
अच्छा.
त्याच्यानंतर स्टुडंट ट्रेनिंग म्हणून माझी सुरुवात तरुण भारतापासून झाली. नंतर सकाळमध्ये संधी मिळाली, मग लोकशाही वार्ता, महानगरपालिकेमध्ये जनसंपर्क विभागात काम करण्याची संधी मिळाली.
हम्म.
अशा रीतीने मग मी हाडाची पत्रकार झाले.
पत्रकार झाले. पत्रकारितेमध्ये तुम्ही काम करत असताना महिलांना फारसा जास्त खूप त्रासही सहन करावा लागतात, असं काही तुमच्यासोबत घडलं काय?
या वाक्यात मी दुरुस्ती करते, काही महिलांना त्रास करावा लागतो, काही महिलांना.
जे प्रामाणिक असतात आपल्या कामाप्रती आणि कॉम्प्रोमाइज करत नाही, मग तो चीफ रिपोर्टर असो, संपादक असो, पत्रकारितेचा मालक असो.
हं. हं.
तर ज्या प्रामाणिक असतात, ज्यांना एक चारित्र्य असतं, स्पष्टच बोलते कारण आता प्रदीर्घ 16 वर्षाचं कारकीर्द आहे, मागे वळून पाहिलं की अशा महिला मी पाहिल्या आहे ज्यांना शॉर्टकट आवडतं, तर त्या महिला आज वरिष्ठ उपसंपादक पदापर्यंत सहज पोचल्या.
हं. बिलकुल, बिलकुल. हं.
असं नाही मी त्यांच्या कर्तृत्वाविषयी बोलत नाही, पण ज्या शॉर्टकट च्या रीतीने ते त्यांनी ते अचीव केलं आहे, प्रमोशन झालं, तर ते माझ्यासारख्या बऱ्याच महिला आहेत अनेक दैनिकांमध्ये, त्यांच्या मी बातम्यासुद्धा केलेल्या आहेत की त्यांना कशा प्रकारे त्या छळवादाला समोरं जावं लागलं.
लवकरच प्रमोशन होऊन जाते त्यांचं.
तर पत्रकारितेचं क्षेत्र असो की कोणतंही कॉर्पोरेट क्षेत्र असो, महिलेला महिला म्हणून काही किंमत चुकवावी लागते खवसे साहेब.
हं.
आणि जे चारित्र्य आणि प्रामाणिकपणाशी आपला तडजोड करत नाही त्यांच्या वाट्याला संघर्ष येतो,
संघर्षातून पत्रकारिता.
त्यांच्या वाट्याला संघर्ष येतो, त्यांना सिद्ध करावं लागतं, त्यांना
नाही, आम्ही बघतो तुमची सुद्धा पत्रकारिता अशीच आहे. जर कोणावर अन्याय जर झाला तर तुम्ही स्वतः धावून जाता आणि ती बातमी लावून धरता तुम्ही.
थोडंसं ते गुंतावं नाही म्हणतात, पत्रकारांनी तटस्थ असावं, पण महिला म्हणून एक संवेदनशीलता मुळातच अंगभूत असल्याने त्या ज्या काही बातम्या असतात त्या माझ्या मनावर परिणाम करतात आणि एक पत्रकार म्हणून मी त्यांना न्याय तर नाही देऊ शकत, पण एक निदान त्यांच्या दुःखाला, अन्यायाला वाचा फोडण्याचं एक संधी मला मिळालेली आहे, तितकं मी प्रामाणिकपणे.
नाही. नाही, नक्कीच. पण आता तुम्ही पत्रकारिता क्षेत्रामध्ये जसे वावरता आहे, पण अशा काही महिलांच्या तक्रारी तुमच्याकडे अशा आल्या असतील की बाबा आमच्यावर अन्याय होतो आहे, आम्हाला न्याय मिळत नाही, त्यावेळेस मग तुम्ही असे काही प्रसंग तुमचे या म्हणजे तुमच्या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये असे काही घडले आहेत का?
महिला पत्रकारांचं सुद्धा मी लावलेलं आहे.
हं.
मी तर सरळ सरळ सत्ताधीशमध्ये डर्टी पिक्चरच लावलेले आहेत, भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4.
अच्छा.
3 संपादकांची उचल बांगडी सुद्धा झालेली आहे सत्ताधीशच्या बातमीने.
क्या बात है! संपादकांची?
संपादकांची उचल बांगडी झालेली आहे, कारण ते सगळं भयंकर होतं, म्हणजे त्या पदाचा दुरुपयोग होता.
हं, हं.
चौथा स्तंभ म्हणतो, एक ते पद आहे ते एक जबाबदारीचं पद असतं आणि त्या पदासोबत एक नैतिकता जुळलेली असते.
बिलकुल.
सध्या आपल्या नैतिकता नैतिकता आता तुम्ही बघताय राजकारणामध्ये नैतिकतेच्या ह्याच्यावर राजीनामे मागितले जातात.
हं. हं. मागितले जातात.
ती नैतिकता क्षेत्र कोणतेही असो, पत्रकारितेच्याही क्षेत्रामध्ये नैतिकता ही गरजेची असते.
बिलकुल.
तर मी अशा काही महिला आहेत ज्यांच्यावर झालेल्या अन्यायाला मी वाचा फोडली आहे आणि त्याची दखल घेण्यात आलेली आहे.
हं.
आणि समाजातले पण असे काही आहेत ज्यांच्यावर अन्याय झाला, मात्र पत्रकार किंवा संपादक असल्यामुळे त्यांना न्याय नाही मिळाला आणि ते दाबण्यात आलं.
अच्छा.
एक सीताबर्डी पोलीस स्टेशनमधलीच एक घटना आहे. एक अनुसूचित जमातीची एक मुलगी होती जी एका संपादकाच्याकडे काम करायची आणि तिच्यावर बलात्काराची केस होती आणि तिने समोर येऊन त्याला वाचा फोडली. ते सगळं म्हणजे भयंकर होतं, म्हणजे सगळं सट्टा लॉटरीसारखं जसं ते होतं ना, म्हणजे पत्रकारितेच्या आड हे सुद्धा कामं होतात. ते नव्याने कळलं, ते सुद्धा नव्याने कळलं की त्या इमारतीच्या आतमध्ये बाहेर सगळं म्हणजे संपादक आहे किंवा आपलं साप्ताहिक आहे किंवा तुमचं दैनिक हेच असतं ते, तर त्याच्या आड संपादक काय करतो, तर इतक्या मोठ्या प्रमाणात रॅकेट चालवतो.
म्हणजे कलंकच म्हणावं लागेल, कलंकच म्हणावं लागेल.
आणि ती तिथली एक स्टेनोसारखी होती जी सगळं त्यांचं ते हे करायची, हो, संगणकावर बसणारी मुलगी होती.
गंभीर.
तिच्यावर अन्याय झाला, तिने वाचा फोडली आणि पण नंतर तिच्यावरच खंडणीचा आरोप करण्यात आला. आणि ते सगळी मोठी माणसं होती, फार मोठी माणसं होती आणि तिला न्याय नाही मिळाला आणि तिने शेवटी केस मागे घेतली, तिला हरावं लागलं. तर तिचं हरणं कुठेतरी असं पत्रकार म्हणून स्वतःचं हरणं असं वाटलं.
नाही, बिलकुल फार म्हणजे एक गंभीर तुम्ही एक घटना सांगितली. नाही, आता आपण बघतोय की पूर्वीच्या काळात म्हणजे महिलांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नव्हता. म्हणजे त्या पूर्वीच्या काळात म्हणजे खूप महिलांना एक म्हणजे उपभोगाचीच वस्तू समजायचे. पण आताच्या काळामध्ये जे आहे महिलांना भरपूर अधिकार मिळालेले आहे. म्हणजे भारतीय संविधानानं ते अधिकार दिलेले आहे. पण मग खरोखर म्हणजे हे एवढे अधिकार देऊनही सुद्धा आता सांगितलं तुम्हाला का न्याय मिळत नाही, महिलांना झटावंही लागतो. तर काय म्हणजे यावर म्हणजे शासनानं कितपत गंभीर असायला पाहिजे? म्हणजे कुठल्याही जर महिलावर जर अन्याय होत असेल, आता आपण बघतोय पुण्यासारखं एक प्रकरण, स्वारगेटचं प्रकरण घडलं, ते आधीच्या शाळेतल्या चिमुकलीचं प्रकरण घडलं, सतत असे प्रकरण होत आहे.
स्वारगेटचं प्रकरण आहे, बदलापूरचं,
शासनानं काय करायला पाहिजे?
हे सगळं अस्वस्थ करणार आहे.
या आज महिला जागतिक दिनाच्या निमित्त तुम्ही काय सांगू शकणार शासनाला की असं केल्याने महिलांना न्याय मिळू शकतो?
मी पुन्हा तुमच्या एका वाक्यात दुरुस्ती करू इच्छिते, त्यासाठी क्षमा करा. महिलांना जर गार्गी आणि मैत्रेयच्या काळामध्ये पुरुषाच्या बरोबरीने हक्क होता, पांडित्य होतं, सगळ्या ऋचा श्लोक धर्मग्रंथ वाचण्याची त्यांना बरोबरीची संधी होती. नंतरच्या काही शतकांमध्ये धर्मग्रंथ लिहिणाऱ्यांनी त्याच्यामध्ये स्वतःचं मत घुसवलं आणि म्हणूनच ते तो दोहा जो प्रसिद्ध झाला ना, ढोल पशु नारी सब ताडन के अधिकारी, उठता बसता यांना लाथा घाला.
पशु अधिकार
ढोल जसं वाजवत राहा, पशु आहे आपला, दलित आहे आणि नारी आहे, सगळ्यांना एक समान केलेलं आहे.
वाजवतात.
ह्याच्यासारखे जे घुसवण्यात आलेले आहेत आणि ती जी मानसिकता आज बदलापूरची शाळा असो, चिमुकल्या असो, तुम्ही बघा कालच्याच घटनेमध्ये मुख्याध्यापकांनी किती घाणेरडं प्राथमिक शाळेच्या मुलीसोबत जे क्रौर्य केलेलं आहे. रोजच्या घटना तुम्ही वृत्तपत्र उचला, तुम्ही बघा समाजामध्ये ही मानसिकता त्या काळापासून रुजत आलेली आहे.
आणि ही मानसिकता शासन नंतर येतो, सगळ्यात पहिले आई वडील येतात घरामध्ये जे मुलाला जन्म देतात. आणि घरी जेव्हा मुला मुलीचा भेद होतो ना, तेव्हा ही की आम्ही पुरुष म्हणून श्रेष्ठ आहे, माझी बहीण स्त्री म्हणून कनिष्ठ आहे. ही मानसिकता मी पूर्वी पण सांगत आलेली आहे की घरापासून रुजवात. शासन प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक लहान मुलीला प्रोटेक्शन नाही देऊ शकत, त्यांच्या पाठीमागे कॉन्स्टेबल नाही उभी करू शकत. तुमची मानसिकता काय? आता स्वारगेटचा तो जो नराधम होता तो मादीच शोधत होता, ती सापडली तावडीत, पण तिला सुद्धा तो ताई करून बोलला की ताई इकडे का उभी आहे, तुमची बस तिकडे उभी आहे, तुम्हाला तिकडे जावं लागेल.
मानसिकता पण तशी बदलायला पाहिजे.
बरं, ते अंधार बघून तिने तरी विचारलं की इथं अंधार येतं म्हणे, प्रवासी झोपले आहेत लाईट बंद करून, तुम्ही बिंदास जा. ताई या शब्दांनी तिला धीर आला की हा मला ताई म्हणतोय, म्हणजे तो किती विकृत ह्याचा असेल, पण त्याला काय वाटलं ही मादी आहे, ही माझ्यासाठी आहे, मला भोगायची आहे.
काहीतरी कुठेतरी हां.
ही मानसिकता आपल्या घरापासूनच, आपण जितके पण आता तुम्ही क्राईम बघितलेले आहेत, अक्षय शिंदेचं प्रकरण आहे बदलापूरचं वगैरे, हे कसं त्यांना कळलं? त्यांना सुरुवातीपासून घरूनच, माझं हे ठाम आणि वैयक्तिक मत आहे, घरूनच संस्कार फार महत्वाचे आहेत.
म्हणजे लहानपणापासूनच ते संस्कार प्रत्येकाच्या मनामध्ये
लहानपणापासून संस्कार की नाही, ही प्रत्येक स्त्री मुलगी तुझी ताई आहे, तुझी बहीण आहे, आणि ती संधी नाहीये, ती जबाबदारी आहे. ती एकटी कुठे सापडली? आता तुम्ही तो जो हे पाहिला ना, 4 एन्काउंटर झाले 4 जणांचा कर्नाटकमध्ये. आता मी ते जातीपाती मी मानत नाही, पण ती अप्पर कास्टची होती, तिला पटकन न्याय मिळाला.
नाही मिळालं. आणि हाथरसमध्ये घडलेली घटना तिला
ती अप्पर कास्टची असल्यामुळे कसा तिला ते उन्नाव आहे, हाथरस आहे, कठुआ आहे, ह्या तर सगळ्या किडलेल्या व्यवस्था. पण पहा, आपण एक पत्रकार आहो, आपण
नाही, ठीक आहे, कुठेतरी लहानपणापासून संस्कार व्हायलाच पाहिजे. पण आता कायदे सुद्धा आहे ना, पण त्या कायद्यामध्ये सुद्धा कुठेतरी कडकपणा यायला पाहिजे ना. जर समजा कुठल्या महिलावर जर खरोखर अन्याय होत असेल तर त्या महिलेची केस चालून चालते.
आता
महिलांची फास्ट ट्रॅकमध्ये केस चालून लगेच 1-2 महिन्यामध्ये निकाल यायला पाहिजे.
मी समाजामध्ये वावरते, तुम्हाला मी खरंच सांगते आणि मी ऑन स्क्रीन सांगते, न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही आहे महिलांना, नाही आहे.
कसं होईल?
कारण त्यांना माहिती आहे की वर्ष न वर्ष लागतात. तुम्ही निर्भया हत्याकांड तुम्ही बघा, निर्भयाचं किती वर्ष लागले, 13-14 वर्ष त्यांना फाशी द्यायला आणि हे करायला तिला किती लढावं लागलं.
हं.
तुम्ही आता स्वारगेटचं बघा, तिचा वकील म्हणतो सहमतीने शरीर संबंध झाले.
हो, हो, खूप गंभीर
नाही ठीक आहे, तुम्ही आज अजमल कसाबला सुद्धा चांगला वकील करता. आपल्या न्यायव्यवस्थेचं हे धोरण आहे की अपराध्याला सुद्धा बरोबरीचा हक्क मिळाला पाहिजे स्वतःची बाजू मांडायला.
बिलकुल आहे ते म्हणायला.
पण जिथं बलात्काराची गोष्ट येते तेव्हा हे वकील वर्ग आहे किंवा हे आहे, हे काय करतात, ह्यांना स्वतःचं काही आहे की नाही? ती जर पीडिता, तो जो वकील जो न्यायालयात सांगतोय की सहमतीने ती गेली, अंधारात गेली, किंवा आपला सामाजिक न्यायमंत्री योगेश कदम ह्यांचं जे तुम्ही, मी वादग्रस्त शब्द वापरेल, वादग्रस्त विधान बघितलं, ती ओरडली का नाही? तिने सांगितलं त्यांनी माझा गळा दाबला होता, मी त्याला इतकंच म्हटलं तर दादा माझा जीव नको घेऊ, तुला जे करायचं ते कर, फक्त माझा जीव नको घेऊ. आणि तिने हे स्वीकारलं म्हणून त्यांनी एक काय दोन वेळा त्याचं इप्सित साधलं.
मी आणखी एक वादग्रस्त, आता मी त्या बापूचं नाव माझ्या तोंडावर आलं होतं पण ते वादंग होईल आणि त्याच्यामुळे मी ते टाळते. निर्भया हत्याकांड त्यांनी भर सभेमध्ये म्हटलं असतं की त्यांनी जर निर्भयानी हातपाय जोडले असते, कारण ते खूप जण होते आणि तिने समर्पण केलं असतं आणि म्हणाले असते माझा जीव नका घेऊ, तर तिच्यासोबत क्रौर्य घडलं नसतं. हे जे समाजाला दिशा देणारे हे बापू लोक जर समाजाला आणि त्यांच्या भक्तांना जर हे सांगतात आहे, ही दिशा देतात आहे, मग तुम्ही कशी अपेक्षा करता खवसे साहेब की समाजातला हा अन्याय अत्याचार महिलांवरचा कमी होईल? हा उलट ह्यांच्यामुळे जास्तीत जास्त वाढेल. कारण राजकारणामध्ये, सत्तेमध्ये बसणारे, धर्मग्रंथामध्ये आणि धार्मिक सगळे बुवा हे सगळे तेच ठसवतात ते समाजामध्ये की स्त्री ही भोग्य आहे, स्त्री ही दुय्यम आहे, ती फक्त भोगण्यासाठी आहे. मग पत्रकारितेच्या क्षेत्रात संपादकालाही तेच वाटतं, काही संपादकांना काही खूपच चांगले आहे. कारण हा
प्रत्येक क्षेत्रात चांगले लोक आहे, वाईट लोक आहे असं नाही. पण माझा तोच एक प्रश्न आहे की अशा वेळेस बुवा शासनानं कुठेतरी कठोर कायदा करायला पाहिजे, कारण लोकसभेमध्ये याचा कायदा करू शकतो.
कायदे खूप,
कायद्याला काय, शेवटी आपल्या देशामध्ये काय कायद्याला घाबरतात असं नाही. जर समजा कुठल्याही महिलांवर जर अत्याचार होत असेल तर त्याच्यासाठी हा एक कायदा संसदेनं पारित करायला पाहिजे का बा कठोर
तुम्ही सुधारणा सांगा की किती जणांना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जलद गतीने न्याय मिळाला 2 महिन्याच्या आत.
तेच तर होत का नाही?
आता शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारने आणला होता, त्याच्यामध्ये त्यांनी टाइम लिमिट ठेवली होती, 2 महिन्याच्या आत तुमची सुनावणी झालीच पाहिजे आणि तुम्ही दिला पाहिजे.
तेच बरोबर दिलं पाहिजे.
मग नंतर तो वरच्या कोर्टमध्ये जात, तिथे टाइम लिमिट. पण काय झालं की भारतीय ती जुनी दंडसंहिता जाऊन आता न्यायसंहिता आलेली आहे. तर केंद्राने हे सांगितलं की आम्ही आता नवीन न्यायसंहिता केलेली आहे ना, महिलाच्या अत्याचाराविषयी त्यांनी पण कठोर कायदे केले आहेत. असं नाही की अत्याचाराविरुद्ध त्यांनी तर तुम्हाला काही शक्ती कायदा आता गरज नाही, अंमलबजावणी नाही आहे.
नाही, कठोर कायदे आहे पण त्याची अंमलबजावणी, आम्हाला अंमलबजावणी पाहिजे ना.
तर समाजाला मी तुम्हाला सांगते, सोशल मीडियावर आता सगळ्यात जास्त ट्रेंड जर काही होत असेल, शरीयत कायदा. तुम्ही बाहेरचे ते देश पहा, तुम्ही मुस्लिम देश बघा, तिथं शरीयत कायदा लागू होतो, तिथं चोराचा हात कापला जातो, डोळे फोडले जातात, जीवाच्या बदली जीव, हाताच्या बदले हात, डोळ्याच्या बदले डोळा.
तसा कायदा आपल्या भारतामध्ये लागू होणार नाही ना.
आज त्या शरीयत कायद्याचं महत्व सोशल मीडियावर आपल्याला दिसायला मिळतंय की तिचा बलात्कार केलेला आहे किंवा तिचा जीव घेतलाय लहान चिमुरडींना, तर त्याचा सुद्धा त्याला नपुंसक करा, त्याला सुद्धा आयुष्यभरातून तो पुरुष राहणार नाही अशा प्रकारचा कठोर कायदा.
नाही ना आरोप तुम्हाला वाटते का तसाच कायदा आपल्या इथे पण करायला पाहिजे?
कारण ज्या प्रकारे क्राईम घडतंय त्या प्रकारे तो कायदा, तुम्ही कायदे 50 नाही 50,000 कायदे करा, त्याची अंमलबजावणी किती जणांना शिक्षा
नाही, पण त्याच्यामध्ये पण नाही नाही त्याच्यामध्ये निरपराधी माणसाला त्याची सजा भोगावं लागेल ना.
नाही. निरपराधी कशाला कशाला कोण हे करणार? हे बघा, 95% अपराध हे वास्तविक असतात, 5% फसवे असतात. पण त्या 5%साठी 95% महिला, लहान मुली शाळेत, सगळी आश्रमशाळेच्या भरडल्या जातात ते त्यांना तर न्याय मिळेल. कायदे खूप कठोर आहे, केंद्राचे असो राज्याचे असो, आणि ह्यांचा हेतू पण चांगला आहे, पण त्याची अंमलबजावणी सगळ्या न्यायालयामध्ये लाखो लाखो केसेस प्रलंबित आहे. मग न्यायालयाने तरी जे अत्याचाराचे केसेस आहे त्यांना प्रायोरिटी द्यावी की जितके पण बलात्काराचे केसेस आहे आम्ही पहिले प्रायोरिटीने घेऊ आणि 2 किंवा 3 महिन्यात आम्ही त्याला शिक्षा सुनावू. आता ह्याला सुद्धा वकील मिळालेला आहे स्वारगेटवाल्याला, तो आणखी आर्ग्युमेंट करेल, त्याला जे काही सत्र न्यायालयात मिळेल, मग तो उच्च न्यायालयात जाईल, मग सर्वोच्च न्यायालयात जाईल.
करेल. उच्च न्यायालयात जाईल.
ह्या पीडितेला जी घाबरली आहे, जी भेदरली आहे, जिच्यासोबत अन्याय झाला, तिला रात्रीच्या वेळेस 4, 4:15 वाजता सुखरूप प्रवास करण्याचा अधिकार या देशात होता की नाही होता?
बिलकुल आहे ना, अधिकार सगळ्यांनाच आहे.
ती ज्या विश्वासाने घराबाहेर पडली, आपण तिला कसा दोष देऊ शकतो? स्त्री पुरुष समानता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेली आहे.
बिलकुल.
स्त्री सुद्धा, पोर्शे कारची जी घटना झाली आहे तिकडे मुंबई, सगळ्यात जास्त सोशल मीडियावर ते कारण पबमधनं निघाले होते, हे सगळं पबमधनं निघाले होते, तेही पबमधनं निघाले होते, पण त्याचा अर्थ रॅश ड्रायव्हिंग करून त्यांना दोन्ही त्या इंजिनियरच्या मुलांना संपवून टाकणं आयुष्यातून, हे कशातच. आणि तुम्ही बघितलं भ्रष्ट व्यवस्था ससूनची बघितली, संपूर्ण व्यवस्था भ्रष्ट आहे. आणि सगळ्यात भ्रष्ट जर जिथं न्यायाची पहिली पायरी असते FIR, तिथं सगळ्यात पहिले भ्रष्टता, तिथल्या मानसिकताच नाही आहे, संवेदनशीलता नाही आहे पोलिसांमध्ये की एक पीडित आहे, तिच्यावर अत्याचार झालेला आहे, एक 14 वर्षाच्या मुलीवर 5 जणांनी बलात्कार केला होता, आपल्या इथली नागपूरचीच घटना आहे.
ज्या काही घटना बिलकुल. तिथूनच सुरुवात होते.
कशा प्रकारे त्यांना तिच्या आणि तिच्या आईला, ती मित्रासोबत गेली होती, जरी ती 14 वर्षाची असेल तरी तिला मित्र होता, त्याच्यासोबत ती गेली असेल, ती नादान असेल 14 वर्षाची, त्याचा अर्थ 3 जणांनी येऊन आणखी तिच्यावर बलात्कार करायचा त्यांना काही हक्क नव्हता. तर ही जी घटना जी त्यांनी मांडली होती ही जरीपटक्याची घटना, जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये. तुम्हाला सांगते, दिवसभर मायलेकीला बसवून ठेवलं, दिवसभर, तिला वडील नव्हते, तो ती पण एक मी बातमी केली होती. आणि कायदा काय सांगतो की ती नाबालिक आहे, अल्पवयीन आहे, पोलिसांनी मानसोपचार तज्ज्ञ घेऊन तिच्या घरी जाऊन तिची पहिले हे घ्यायची, कारण ती घाबरलेली होती. पण तुम्ही काय बघता पोलीस स्टेशनमध्ये, जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये काय घडलं, मायलेकींना रात्री 11 वाजेपर्यंत बसून ठेवलं.
पोलीस
ही संवेदनशीलता जोपर्यंत पोलिसांमध्ये येणार नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. पत्रकार काय करणार आहे? पत्रकार फक्त बातमी करतो आणि सत्य सांगतो समाजापुढे.
नाही, नक्कीच. एक शेवटचा प्रश्न घेऊया. अशा वेळेस जे आहे, आता तुम्ही म्हटलं का लहानपणापासूनच ते संस्कार रुजायला पाहिजे. एक तुम्ही महिला आहेत आणि पत्रकारितामध्ये तुमचं नाव सुद्धा आहे नागपूरमध्ये. अशा वेळी महिलांना तुम्ही काय संदेश द्याल? कायदे तुमच्या हातात आहे, तुम्ही निडरताने समोर यायला पाहिजे. म्हणजे नेमकं आता या आज जागतिक महिला दिनी महिलांना काय तुम्ही संदेश द्याल?
मी खूप लहान पत्रकार आहे. महिलांना संदेश देण्या इतपत मी निश्चितच अजून मी मोठी नाही झाली आहे. पण मला अभिमान वाटतो महिलांचा की त्या पुढे येतात आहे.
बिलकुल.
त्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडतात आहे. पूर्वी या घटना घडायच्या, पण तेव्हा सोशल मीडिया नव्हता आणि आपला डिजिटल मीडिया पण इतकं सक्रिय नव्हता. आता प्रत्येक घटनेला वाचा फुटते. त्यामुळे मी एकच संदेश देईल की तुमच्यावर अन्याय झाला तर न्यायासाठी पुढे या. न्यायाला उशीर होईल पण मिळेल मात्र नक्की. त्यामुळे गप्प बसू नका. तुमच्यावर कोणतेही क्षेत्र असो, कॉर्पोरेट क्षेत्र असो, पत्रकारितेचे क्षेत्र असो, कोणतेही क्षेत्र असो, तुमच्यावर जर अन्याय झाला असेल तर त्याविरुद्ध लढा द्या, एवढंच मी म्हणेन.
तर नक्कीच मित्रांनो, ह्या होत्या माझ्यासोबत सत्ताधीश, ते जे डिजिटल प्लॅटफॉर्म नागपूरमध्ये चालवत आहेत, नाव मोठं आहे सत्ताधीश, त्यांच्या संपादिका जे आहेत डॉक्टर ममताखांडेकर ह्या आहेत. आणि नक्कीच त्यांनी एक सांगितलं आहे की महिलांनी म्हणजे न घाबरता तो लढा दिला पाहिजे आणि त्यासाठी समोर सुद्धा आलं पाहिजे. तर नक्कीच आम्ही WH न्यूजच्या माध्यमातून सुद्धा हेच सांगणार आहोत की महिलावर कुठेही जरी अन्याय होत असेल तर तो अन्याय सहन करून घेऊ नका, सामोरे जा. पोलीस स्टेशनमध्ये जर तुमची तक्रार दाखल केली जात नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही लढलं पाहिजे, तर नक्कीच न्याय तुम्हाला मिळेल. आणि सरकारने सुद्धा महिला धोरण राबवत असताना महिलावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्यासाठी असा कठोर कायदा करा की कुठल्याही महिलावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्याचा निकाल हा लवकरात लवकर दिला पाहिजे. यासाठी सरकारने म्हणजे केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो यांनी असा एक कठोर कायदा केला पाहिजे, अशीच मत जे आहे डॉक्टर ममताखांडेकर यांनी सुद्धा मांडलं आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. ताई धन्यवाद तुमचे, तुम्ही वेळेतला वेळ काढून WH न्यूजच्या स्टुडिओमध्ये आले, धन्यवाद.
धन्यवाद.